मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळत नसल्याच्या निषेधार्थ सगळे सोयऱ्याचा कायदा पारित होत नाही, त्यासाठी प्रहार पक्षाने आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. मराठा आणि मुस्लिम आरक्षणासाठी आम्ही प्रहारचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मुख्यमंत्र्यांचे वर्षा निवासस्थान ताब्यात घेणार आहोत, अशी कठोर भूमिका प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी तेरा ऑगस्टपर्यंतचा सरकारला अल्टिमेटम दिलाय. प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता म्हस्के पाटील यांनी आम्ही अल्टिमेटम देत नाही, कोणालाही पूर्वसूचना न देता मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान ताब्यात घेणार असा इशारा दिला. प्रहार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या निवासस्थानासमोर मोर्चा आणून थांबविला होता. जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानासमोर प्रहारचे शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी जमल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता. सोलापूर पोलिसांनी ताबडतोब मोठा पोलीस फौजफाटा वाढविला आणि मोर्चा दुसऱ्या ठिकाणी मार्गस्थ करण्यासाठी प्रयत्न केले. जवळपास अर्धा तास प्रहारचे कार्यकर्ते व पदाधिकारी जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानासमोर थांबले होते. सोलापूर पोलिसांनी समजूत काढत हा मोर्चा पुढे मार्गस्थ केला.
आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही तीन चार मागण्या घेऊन परवा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की बाबा ज्या महानगरपालिकेच्या ज्या आरोग्य अधिकारी आहेत त्यांची प्रतिनियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यांची ती नियुक्ती रद्द करून त्यांची डिग्री तपासली गेली पाहिजे. जे सोलापूरकरांच्या आरोग्याशी सध्या खेळ चालू आहे, सोलापूरकरांच्या जे वाऱ्यावर सोडण्याचं काम पालकमंत्री करत आहेत, आरोग्यमंत्री करत आहेत, त्यांचं ते ज्याप्रमाणे प्रशासन त्या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त असतील ते त्यांना झाकण्याचं काम करत आहेत, तर प्रहारच्या माध्यमातून आम्ही त्यांची जी नियुक्ती आहे ती रद्द करावी आणि त्या क्वालिटीचा, त्या ताकदीचा त्या ठिकाणी ते डिग्री असणारा अधिकारी त्या ठिकाणी आणावा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे मराठा आणि मुस्लिम समाजाचं जे आरक्षण आहे, सध्या मनोजदादा जरांगे पाटील ज्या पद्धतीने आरक्षणाची मागणी करत आहेत, आपण पाहता महाराष्ट्रात सध्या अराज अराजकता माजलेली आहेत. जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत, समाजा समाजात जाती जातीत त्या ठिकाणी तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहेत. परंतु प्रहार प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की आमचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ यांनी सांगितलं की बाबा ओबीसी हाच मराठा आहे आणि मराठा हाच ओबीसी आहे, तर अशा प्रकारचं या मुस्लिम आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याही पुढे जाऊन जे लक्ष्मी विष्णूचे जे कामगार आहेत, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून त्यांचा जो लढा चालू आहे तो लढा या ठिकाणी यशस्वी झाला पाहिजे, त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजेत. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी एक ठराव पास झाला महान महानगरपालिकेत आणि त्या ठरावाला आम्ही ज्यावेळेस महानगरपालिका आयुक्तांना भेटलो, मॅडमला भेटलो, त्यांनी सांगितलं की बाबा हा जो ठराव आहे असे हजारो ठराव महानगरपालिकेत ठराव पास होतात, हाही तसाच आहे. जर अशा प्रकारचे ऐंशी नव्वद वर्षानंतर जर या लोकांना घरं मिळत नसतील तर हे दुर्भाग्य आहे. तर या प्रशासनाचा, शासनाचा आम्ही निषेध करतो आणि याच्याही पुढे जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर नऊ ऑगस्ट नंतर मुख्यमंत्र्याचा बंगला त्या ठिकाणी ताब्यात घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार.